चालू आहे ना?
हम्म.
जय शबरी माता, जय आदिवासी. आज आमू चाळीसगाव तालुका टेकवाडे अं, कोणती वस्ती आहे? धनगरी वस्ती. आठे दहा बारा तेरा वर्षापासून घरकुलं बांधिणार द्या. त्याचा कारण सर त्याचा जागा ना असं जागा सर ती पण गुरुचरण जमीनचं त्यांना मरतून त्यातला जागा घरकुलं बांधिना दिऱ्या. त्यांना मुलं आज आमू शबरी माता संस्था माध्यमातून कल्याणकारी संस्थापासून आमू आज दीपक दादा मार्फत आज आठ येईल सर. तर मग आज आमू यसला भेट्या, सरपंचालाही भेट्या. सरपंच म्हणणार की वडून व्हिडिओ करून आम्हाला मान्यता भेटी नाही राहिली घरकुल बांधायला. त्यांना मुलं ते दहा ते बारा वर्षापासून ते घरकुल बांधाना बंद कर दिलं. त्यासनं ज्याला जागा असणी त्याला बांधी देत, बाकीनं रद्द कर ते. त्यांना मुलं आज आमू आता या होळीना दोन चार दिवस सुट्टी आहात. त्यांना मुलं आमू आता थोडं कागदपत्र व्यवहार करीस आणि गुरुवार शुक्रवारपर्यंत गोरख भाऊ काही आपला योगेश बोनते आपले तालुकाना अध्यक्ष सर, तालुका सचिव आणि मी जिल्हा उपाध्यक्ष कल्याणकारी संस्था आणि आपलं बाळ शाखा अध्यक्ष. आज आम्ही चार पाच जण यासला भेटायला येईल सर. तेच ना त्याची समस्या आमना थोडं सांग्या सर. मग त्या पद्धत ना आम्ही आता दीपक दाल कॉन्टॅक्ट करीस आणि जास्त आम्ही त्या कागदपत्र व्यवहारशिवाय आम्ही काय पुढं काहीच करणार ना, कारण व्हिडिओला भेटेसन व्हिडिओ काय म्हणा काय ना त्या पद्धत ना आम्ही पुढं काय करा ना करसू आम्ही आता. जय शबरी माता, जय आदिवासी.